खुद को चाहीये काजू बदाम, पाणी मे उतरे तो सर्दी जुकाम. ही अशी अवस्था आहे, अशी परिस्थिती आहे. आणि मग आता पण मला कोणीतरी फोन केला होता, रामदास भाईंनी बघितलं ते सगळं चित्र तिथलं, मला कोणीतरी फोन केला, बोले सगळे लोक बसले चिखलामध्ये, शेतकऱ्यांच्या आयुष्याचा चिखल झालाय, पण नेत्यांच्या पायाला चिखल लागू नये म्हणून रॅम्प लावलाय, रॅम्प वॉक चालू आहे, रॅम्प वॉक. अरे सर्वसामान्य माणूस हाच आपला केंद्रबिंदू आहे, हाच आपला आधार आहे. आणि म्हणून जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा देखील मी म्हणालो, मी चीफ मिनिस्टर नाही, कॉमन मॅन आहे, कॉमन मॅन. मी आता डीसीएम आहे, डेप्युटी चीफ मिनिस्टर, मी म्हणतो आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहे. शेवटी सर्वसामान्य माणसाची बांधिलकी, सर्वसामान्य माणसाची नाळ तुटता कामा नये. कुठेही गेले माझ्या हात खाली आहे, रिकामे आहे, माझ्या हातात काय नाही, आता काय नाही,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता काय नाही. कधी होतं? जेव्हा होतं तेव्हा पण नाही दिले, आता पण नाही दिला, उद्या पण देणार नाही. द्यायला दानत लागते, दानत.